माझे नाव ऋतांश निवृत्ती बंडगर, जी पपरा शाळा सांगोलकर गवळी वस्ती. माझा विषय माझी सहल. माझी सहल परीक्षा संपली की सहल जाते. मला सहलीचा शब्द कानावर आला की खूप आनंद होतो. आमच्या सहल दरवर्षीप्रमाणे जाते. सहलीला गेले की आनंद होतो. सहलीला जाण्याच्या आधीच आन खूप आनंद होतो. सहलीला आपण वेगवेगळे पदार्थ घेऊन येतो. आमची सहल एका सम समुद्राला गेली होती आणि साखरेच्या कारखान्या ब स कारखान्यात गेली होती आणि साखर ही आम्ही खाल्ली होती. कारखान्याला गेल्यानं खूप प्रकारची झाडे होती. खूप जणांना आवडली होती. आम्ही एक गोल घुमट पाहिला होता. त्यासोबत आम्ही आत जाण्याच्या अगोदर सर्व जणांनी पोलीस पाहिली होती. पोलिसांना पा पांढरी दोरी ध ला धरली होती आणि पोलिसांच्या हातात काठी होती. आम्ही जंगलात गे गेलो होतो. जंगलात आम्ही हत्ती पाहिला होता आणि इथे विविध प्रकारचे त तसे मासेही पाहिले होते आणि तिथे आम्ही घोडा, साप, माकड, जिराफ, कोंब कोंबडा, नाग, सिंह, वाघ, बेडूक आणि विविध प्रकारचे प्राणी पाहिले होते.